छत्रपती संभाजीनगर इथं असलेल्या औरंगजेबाची कबर काढण्याची मागणी आता संपूर्ण महाराष्ट्रातून होताना दिसत आहे. याच पार्श्वभूमीवर आज कोल्हापुरात देखील बजरंग दलाचे कार्यकर्ते आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. बजरंग दलाच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आलं. यावेळी कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजीही केली. बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांकडून औरंगजेबाची प्रतिकात्मक कबर आणण्याचा प्रयत्न करण्यात आला, पण पोलिसांनी ती कबर काढून घेण्याचा प्रयत्न केल्यानंतर पोलीस आणि कार्यकर्ते यांच्यात झटपट झाली. त्यामुळे काही काळ तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले होते. यावेळी जर प्रशासनाने कबर हटवली नाही तर पुन्हा एकदा कारसेवा केली जाईल असा इशारा बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांकडून देण्यात आला.
त्या पद्धतीनं औरंगजेबनं संभाजी महाराजांचं हलाल केलं, अक्षरशः त्यांची चामडी सोलली, त्यांचे डोळे काढले आणि त्या औरंगजेबची कबर या महाराष्ट्रात कदापि असू नये. आणि आज या ठिकाणी बजरंग दल आणि विश्व हिंदू परिषदनं जी भारतामध्ये या देशामध्ये हाक दिलेली आहे, आज प्रतिकात्मक मी हातोडा घेऊन आलेलो आहे. जर बजरंग दल विश्व हिंदू परिषदनं सांगितलं तर त्या ठिकाणी वेळप्रसंगी जीवाची बाजी लावू आणि खरोखरचा हातोडा घेऊन त्या ठिकाणी ती कबर उद्ध्वस्त करू.
महाराष्ट्राच्या भूमीतून ज्या औरंग्याची कबर हटवावी म्हणून बजरंग दलानं संपूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन हाती घेतलेलं आहे. प्रशासनाला आम्ही वेळ देतोय की वेळीच प्रशासनानं जागं होऊन त्या ठिकाणी एकोणीसशे नऊ साली जे ब्रिटिश सरकारने त्याला संरक्षित स्मारकाचा दर्जा दिलेला आहे तो दर्जा हटवून त्या औरंगजेबाची कबर या महाराष्ट्राच्या भूमीतून हटवावी, अन्यथा बजरंग दल संपूर्ण महाराष्ट्र आणि भारतातून चलो छत्रपती संभाजीनगर असा नारा देऊन ती औरंगजेबाची जी कबर आहे ती स्वतःच्या हाताने हटवायला कार्यकर्ते समर्थ आहेत. प्रशासनाला नेहमीच प्रतिकात्मक गोष्टींचा कळ म्हणजे राग येतोय, पण ज्या गोष्टी चुकीच्या या महाराष्ट्राच्या भूमीवरती चाललेत ते प्रशासनाला चालतंय. जसं विशाळगडवरचा जो दर्गा आहे अडीच एकरामध्ये अतिक्रमण केलं आहे, पण आम्ही प्रतिकात्मक या ठिकाणी त्याची कबर करायला गेल्यानंतर प्रशासनाला ती गोष्ट झोंबली. तर माननीय जिल्हाधिकारी कोल्हापूर हे नेहमीच अशा पद्धतीची भूमिका घेतात. तर आमचं जिल्हाधिकारी कोल्हा कोल्हापूर यांना आव्हान आहे की तुमच्यामध्ये खरंच जर क्षमता असेल तर तुम्ही या भूमीवरती जे काय अनधिकृत बांधकामं आहेत ती हटवा आणि पुढच्या काळामध्ये बजरंग दल छत चलो छत्रपती संभाजीनगर असा नारा देऊन नक्कीच आपल्या हाताने कारसेवा करेल.
तुमची आमची हमखास भेट, महाराष्ट्र मराठी व्यापारी पेठ. मराठी चेंबर ऑफ कॉमर्स आयोजित गृह उपयोगी वस्तूंचे भव्य प्रदर्शन व विक्री. स्टॉल बुकिंगसाठी संपर्क बहात्तर शून्य आठ चोपन्न तेवीस सत्तेचाळीस आणि अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी ब्याऐंशी सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव. प्रदर्शन गुरुवार दिनांक वीस मार्च ते पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस. स्थळ doctor V T Patil hall, Rajarampuri, Kolhapur. आपल्या हक्काची महाराष्ट्र मराठी व्यापारी पेठ. भेट द्या आणि आनंदाच्या क्षणांचे सोबती व्हा.